हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 15 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. तर या दत्त जयंती निमित्त अनेक घरांमध्ये सेवेला सुरुवात झालेली असेल, ज्यामध्ये श्री गुरुचरित्राचे पारायण असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असेल. पण ज्यांना अजिबातच पारायण करण्यासाठी वेळ नाही त्यांनी घरामध्ये अशा 10 मिनिटांच्या काही सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. तर या सेवेविषयीची आणि त्याचबरोबर दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कसा आणि कुठे लावायचा आहे आणि यानंतर या दिव्याचं काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये झालेल्या या 10 मिनिटांच्या सेवेने किंवा या दिव्याच्या उपायाने तुम्हाला पारायणाचं फळ मिळेल. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व अडीअडचणी या दूर होत, एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. तर हा दिवा कसा आणि कुठे लावायचा आहे आणि यानंतर या दिव्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, सगळ्यात आधी ज्यांना वेळ नाही त्यांनी घरामध्ये अशा कोणत्या सेवा कराव्यात. तर पहा, यंदा 15 डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. आपण सर्व स्वामी भक्त, दत्त भक्त या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट पाहत असतो. तर पहा, साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा अवतार असलेल्या दत्त महाराजांचे दैवी तत्व हे सक्रिय झालेलं आहे. त्यांच्या कृपेचा आपल्यावरती वर्षाव व्हावा तर आपल्यालाही त्यांच्या सेवेची संधी लाभावी यासाठी अनेक सेवेकरी सेवेला बसलेले असतील, ज्यामध्ये बघा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असतील किंवा श्री गुरुचरित्र पारायण तर आता या सप्ताह काळामध्ये बऱ्याच ठिकाणी केलं जात असतं. तर आता काही महिलांची या काळामध्ये अडचण असते, तर अशा वेळेस इच्छा असूनही त्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वेळेअभावी नोकरी करणाऱ्या स्त्रियांना गुरुचरित्र पारायण हे करणं शक्य होत नाही. तर मग अशा वेळेस अशी कोणती सेवा करावी जेणेकरून आम्हाला दत्त महाराजांच्या सेवेची संधी मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय कमी वेळेमध्ये तुमची सेवा पूर्ण होईल अशा काही सेवा सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. पण जर तुमचा मासिक धर्मामुळे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर अशा वेळेस तुम्हाला असं कोणतं पारायण आणि किती दिवस करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहा, आता 9 डिसेंबर रोजी या सप्ताह काळाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आजच झालेली आहे. तर आज तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली नसेल तर मग तुम्ही आजपासून किंवा जेव्हापासून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहताय तर त्या क्षणापासून दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात करू शकता.
तर ही सेवा करण्यासाठी संकल्प करावा लागेल का? तर नक्कीच तुम्ही संकल्प करू शकता किंवा संकल्पाशिवाय सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. पण संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि दत्त महाराज आपल्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेत असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही संकल्प करा आणि दत्त महाराजांच्या चरणी तुम्हाला हवी ती सेवा तुम्ही रुजू करू शकता. आता दत्त जयंतीच्या काळामध्ये जर तुमचा मासिक धर्म आलेला असेल तर तुम्ही या सेवेचा संकल्प करू नका, कारण मध्येच अडचण आली तर परत ती सेवा तशीच राहून जाते. म्हणून तुम्हाला संकल्प करायचा नाहीये. तर सेवेला सुरुवात करायची आहे. कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. आता या ज्या काही सेवा तुम्हाला मी सांगणार आहे त्यातल्या ज्या जमतील त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या या सेवा आहेत. आता बऱ्याचशा स्त्रियांना इच्छा असूनही या सेवा करता येत नसेल, वेळेअभावी म्हणा किंवा घरामध्ये लहान मुलं असतील किंवा घरामध्ये कामं खूप आहेत किंवा बाहेर कामाला जावं लागतं, तर अशा वेळेस सर्व स्त्रियांनी नामस्मरणाची सेवा करावी. नामस्मरण करणे हे अतिशय उच्च कोटीची आणि सर्वश्रेष्ठ सेवा आहे. तुमचं काम करत असताना तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये स्वामी महाराज, दत्त महाराजांना ठेवलं तर सेवा नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचत असते आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ सुद्धा तुम्हाला मिळत असतं. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही तर ती सेवा करायची होती, पण पुढे मासिक धर्म येणार आहे किंवा आता मासिक धर्म सुरू आहे, तर त्यांनी मासिक धर्म झाल्यानंतर किंवा मासिक धर्माच्या आधी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करावं. तुमचा मासिक धर्म दत्त जयंतीच्या काळामध्ये असेल तर तुम्ही दररोज 2-2 पारायण करू शकता आणि दत्त जयंतीपर्यंत जर तुमची 7 पारायणं झाली तर श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य मिळेल. तर पहा, स्वामी चरित्र सारामृत पारायण करण्यासाठी 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागतो. तुम्ही नवीन सेवेकरी असाल आणि तुम्ही आधीपासूनच सेवेत असाल तर 0.75 ते 1 तासाच्या आत ही पोथी किंवा पारायण करण्यासाठी वेळ लागतो. तर त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी अशा प्रकारे तुम्ही 2 पारायण करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला एवढं पारायण करणं शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत आजपासून किंवा जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून रोज 3-3 अध्याय वाचले तर दत्त जयंतीपर्यंत तुमचं एक संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पूर्ण होईल. किंवा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज 7-7 अध्याय जरी घेतले तरी 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. तर असे तुम्ही 2, 5 किंवा 7 पारायणही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. आता अनुष्ठान करण्यासाठीचा तुम्ही संकल्प करू शकता. तारक मंत्र जो आहे तर तो नित्य सेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेला आहे. तारक मंत्र तुम्हाला युट्यूबवरती सुद्धा अगदी मिळून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा तुम्ही सर्च करून पाहू शकता. तर या तारक मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की 7 वेळेला हा तारक मंत्र तुम्हाला रोज पठण करायचा आहे. एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि त्या वेळेमध्ये रोज 7 वेळेला तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे 7 दिवसांमध्ये तुमचं तारक मंत्राचं अनुष्ठान पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही 11 माळी जप करण्याचा सुद्धा संकल्प करू शकता. रोज तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे.
ही सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तासाचा वेळ लागतो, पण ही सेवा सुद्धा तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. रोज एका वेळेमध्ये एकाच लयीमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. तुम्ही जर वर्किंग असाल तर घरी आल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर पहा, ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होती पण वेळेअभावी करणं शक्य नाही झालं, त्यांनी नित्य सेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेल्या श्री गुरुचरित्र अवतरणिकाचं सुद्धा पठण केलं तरी सुद्धा चालेल. तर त्यांना श्री गुरुचरित्र पारायण केल्या इतकंच पुण्य लाभेल. श्री गुरुचरित्र अवतरणिका पठण करण्यासाठी तुम्हाला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागेल, पण तुम्ही जर हे पठण केलं तर नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. तर पहा, नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये अजून एक सेवा दिलेली आहे, ती म्हणजे आपल्या स्वामींची स्वामी चरित्र अवतरणिका. तर ही सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त 10 मिनिटं तुम्हाला लागतील. 10 मिनिटांमध्ये ही सेवा तुम्ही केली तरी सुद्धा तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण केल्याचं फळ मिळतं. किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृतातील रोज 3 अध्याय आणि 1 माळ जप केला तर तुम्हाला 10 मिनिटांची सेवा सुद्धा पुरेशी आहे. स्वामी महाराज आपल्याला कधीच म्हणत नाहीत की तू माझ्यासमोर बसून राहा किंवा तू माझी सेवा कर. जी ही सेवा तुम्ही मनात पासून करता तर त्याचं फळ हे तुम्हाला स्वामी नक्कीच देतात. तर पहा, आपल्या डोक्यामध्ये सेवा करत असताना बरेचसे विचारचक्र सुरू असतात. आपल्या घरामध्ये असलेल्या समस्या असतील किंवा इतर काही कौटुंबिक कारणं असतील तर ती आपल्या डोळ्यासमोर फिरणारच आहेत. पण तरी देखील आपल्याला स्वामींशी एकरूप व्हायचं आहे, आपल्या गुरूंच्या सेवेमध्ये मग्न व्हायचं आहे, आपल्याला ही सेवा करायचीच आहे. त्याचबरोबर बघा, श्री गुरुचरित्रातील आपल्याला एक अध्याय पठण करायचा आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण 53 अध्याय दिलेले आहेत. प्रत्येक अध्यायाचं महत्व हे वेगवेगळं आहे. आपल्याला प्रत्येक समस्येनुसार या गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये दिलेल्या अध्यायाचं महत्व आणि त्याची फलश्रुती आपल्याला मिळत असते. त्यामुळे संपूर्ण ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसलं तरी तुमच्या समस्येनुसार तुम्ही काही अध्याय जे आहेत तर ते पठण करू शकता. जसं की गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा आर्थिक समस्येसाठी आपण पठण करू शकतो. कितीही प्रयत्न केले तरी जर तुमच्या आर्थिक समस्या या दूर होत नसतील तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील 18वा अध्याय नित्य नियमाने पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुमचे इतर काही कौटुंबिक वादविवाद असतील तर तुम्हाला बाहेरील बाधा झालेली असेल तर तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचं सामर्थ्य श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे त्यातील प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं महत्व आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्ही यातील अध्यायाचं पठण करायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी आणि दत्त महाराजांसाठी जी जमेल ती सेवा आपल्याला करायची आहे. त्यामुळे गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये तुम्हाला पारायण करणं शक्य नाही झालं तरी देखील तुम्ही दत्त जयंतीपर्यंत कोणतीही सेवा करू शकता. अगदी कोणताही गुरुचरित्रातील अध्याय तुमच्या समस्येनुसार तुम्ही पठण केला तरीही तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं फळ हे नक्कीच मिळेल.
आता त्याचबरोबर पहा, ज्यांना या सेवा करण्यासाठी वेळ नाही किंवा या सेवा करून तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय दत्त जयंतीपर्यंत अगदी रोज करता येणार आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता. थोडीशी कणिक तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाहीये, चिमूटभर हळद घालायची आहे. ही कणिक तुम्हाला मळून घ्यायची आहे आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो, पण कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल. तर आता रोज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि या उपायासाठी जो दिवा तुम्ही घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरता ते तेल तुम्हाला घालायचं आहे किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालावं. तूप घातलं असेल तर दिव्यामध्ये फुलवात घालावी आणि जर तेल घातलेलं असेल तर त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तर असा हा दिवा तयार केल्यानंतर हा दिवा तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचा आहे. सोबतच एक कलश पाणी भरून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा कच्चं दूध टाकायचं आहे. बस या 2 वस्तू घेऊन तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे तर पहा, तुमच्या घराच्या आसपास एक जरी औदुंबराचं झाड असेल तर औदुंबराचं, ज्याला उंबराचं झाड असं म्हणतात, तर या उंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. उंबर म्हणजेच औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचं वास्तव्य असतं, त्यामुळे तिथे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत हा जो दिवा आहे तर तो नित्य नियमाने लावायचा आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला जो आपण कलश भरून पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि यानंतर मनोभावे तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो उंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर पहा, दत्त जयंतीला अजून 7 दिवस शिल्लक आहेत. जेव्हा केव्हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर त्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आज मी हा उपाय करावा तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर हा उपाय तुम्ही दत्त जयंतीपर्यंत अगदी रोज करू शकता. रोज करणं शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही एका दिवशी करा किंवा दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय कधी करावा तर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तरीही चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये कोणताही उपाय किंवा सेवा आपण करत नाही. म्हणूनच या गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक करायच्या आहेत. कोणतीही सेवा मी सांगितलेल्या सेवेंपैकी किंवा कोणताही उपाय जो तुम्हाला मी सांगत असते तर तो उपाय तुम्हाला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये चुकूनही करायचा नाही. इतर वेळेस तुम्ही केव्हाही या ज्या सेवा तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या सेवांसोबतच हा दिव्याचा उपाय उंबराच्या झाडाजवळ तुम्ही करू शकता.
अगदी रोज तुम्ही एक नवीन पणती तिथे न्यायची आहे. आणि जर तुम्ही रोज हा उपाय करणार असाल तर बघा, तुमच्या मनामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल, तुमचं घर व्हावं अशी इच्छा असेल किंवा तुमच्या मुलाबाळांच्या विषयी काही इच्छा असतील तर या उपायाने पूर्ण होतील आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी या दूर होतील. जर तुम्ही पहिल्या दिवशी कणकेचा दिवा नेला तर तुम्ही जेवढे दिवस हा उपाय करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला कणकेचा दिवा न्यायचा आहे. आणि जर तुम्ही पहिल्या दिवशी मातीची पणती नेली असेल तर रोज तुम्हाला मातीची पणती घेऊनच तेथे हा उपाय करायचा आहे. आता या दिव्यांना काय करायचं आहे तर औदुंबराच्या झाडाखाली जर तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित केला असेल तर दीपदान तुम्ही तिथं केलं तर कणकेचा दिवा आपण तिथेच ठेवून येणार आहोत. आणि यासोबतच जर तुम्ही मातीची पणती या उपायासाठी वापरलेली असेल तर मातीची पणती ही सुद्धा तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. दीपदान तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली दत्त जयंतीपर्यंत रोज करायचं आहे. तर पहा, ज्यांना अजिबात पारायण करायला वेळ नाही, घरामध्ये कुठलीही सेवा करायला वेळ नाही, त्यांनी फक्त ही 10 मिनिटात होणारी सेवा करावी. औदुंबराचं झाड पहा, कोणत्याही काही स्वामी समर्थ केंद्रांमध्ये असतं, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये असतं किंवा तुमच्या घराच्या आसपास सुद्धा एखादं औदुंबराचं झाड असेल तर तिथे हा उपाय केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर हा 10 मिनिटांचा उपाय तुम्ही आवर्जून करा. या उपायानं तुम्हाला पारायणाचं फळ मिळेल आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. त्यामुळे प्रत्येकाला आवर्जून ही कळकळीची विनंती आहे की तुम्ही दत्त जयंतीपर्यंत नक्कीच या सेवा घरामध्ये करा आणि दत्त जयंतीपर्यंत एक दिवा तुम्ही झाडाखाली प्रज्वलित करा. तर चला, झालेली सेवा ही मी दत्त महाराजांच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ हा एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.